नमस्कार, Abhira's kitchen and craft चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी झटपट बटाटे फ्राय करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते 4 बटाट्यांचे साल काढून त्याचे मीडियम आकाराचे तुकडे करून घेतलेले, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अर्धा वाटी शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. 7-8 हिरव्या मिरच्या, 1 चमच जिरे, चवीनुसार मीठ. शेंगदाणे आणि मिरच्या आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि मिरची वाटून झालेली आहे. आपण बटाट्यांना फोडणी देऊन घेऊया. तर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 पळी तेल टाकलेले आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. जिरे, बटाटे हलवून घेऊया व्यवस्थित. मीठ टाकूया थोडं चवीनुसार. परत एकदा सर्व मिक्स करून घेऊया. बटाटे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. याच्यावर आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया मंद गॅसवर. झाकण काढून बघूया. बटाटे थोडे वाफेमध्ये शिजलेले आहेत. याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं त्याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्व आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. परत एकदा 2 मिनिटांसाठी आपण झाकण झाकून ठेवूया. मिनिटं झालेले आपण झाकण काढून बघूया. अशा पद्धतीने झटपट उपवासासाठी बटाटे फ्राय झालेले आहेत. अशा पद्धतीने झटपट उपवासासाठी बटाटा फ्राय झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's kitchen and craft चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.